ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागात एक जबरदस्त ट्विस्ट आपण आता पाहणार आहोत. तर आता मालिकेमध्ये एक निगेटिव्ह तर तीन पॉझिटिव्ह गोष्टी झालेल्या आहेत. निगेटिव्ह गोष्टींचाच इम्पॅक्ट पॉझिटिव्ह गोष्टींवरती पडत प्रियाचा खरा चेहरा स्वतः प्रतिमा सर्वांसमोर आणणार आहे. इकडे आपण पाहिलेले आहे की प्रतिमा विसर्जनाचा प्रसाद करत असते आणि ती प्रसाद करत असताना तिला कल्पनाने विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर काही देता येत नाही. त्यामुळे घरच्यांच्या लक्षात येतं की प्रतिमाची वाचा पुन्हा एकदा गेलेली आहे. तर या सगळ्यासाठी कारणीभूत ठरलेली असते ती म्हणजे प्रिया. प्रियाने गोळ्या बदललेल्या असतात, त्यामुळे सायलीला जरा धक्काच बसतो. मग सायली सांगत असते की तुम्ही काळजी करू नका, मी या सगळ्यांमध्ये आपल्या श्रद्धा मॅडम यांना फोन करून हा घडलेला सर्व प्रकार सांगते. त्यानंतर मी श्रद्धा मॅडमला विचारल्यानंतर आपण पुढे काय आहे हे ठरवूया असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात, सायली तू जे काही करशील, जे काही बोलशील ते आम्हाला मान्य आहे. तर तिथे सायली प्रतिमाला म्हणत असते की तुम्ही गोळ्या तर बरोबर घेतल्या आहेत ना? यावरती प्रतिमा आता हातवारी करत सांगण्याचा प्रयत्न करत असते की मला या प्रियाकडे बोट करत ती म्हणत असते की मला हिने गोळ्या दिल्या. तेव्हा सायली प्रियाला म्हणते, प्रिया तू आईला गोळ्या वेळेवरती दिल्या आहेत ना? तेव्हा प्रिया म्हणते, मग तू आता माझ्यावरती आरोप करणार का? यावरती सायली म्हणते, मी आरोप करत नाहीये, तर हे कशामुळे झालं याचा आपल्याला तपास करायला पाहिजे. असं म्हटल्यावरती सायली स्वतःच विचार करते आणि ती श्रद्धा डॉक्टरांना कॉल करते. आता स्वतः श्रद्धा डॉक्टर सायलीला सांगतात की हे बघ सायली, असं असं होऊ शकतं की तिची वाचा त्या दिवशी परत आली होती, पण एकदम अशी वाचा परत जाईल असं होणार नाही. यावरती सायली म्हणते, मग नेमकं काय घडलं असेल? तेव्हा डॉक्टर म्हणतात, तू एक काम कर ना, त्यांना ज्या गोळ्या दिलेल्या आहेत तू त्या मला एकदा परत दाखव. तर आता सायली त्यानंतर जेव्हा प्रतिमाच्या रूममध्ये येते तेव्हा प्रतिमाच्या खोलीत असणारी सेम गोळ्यांची बॉटल तिला प्रियाच्या रूममध्ये दिसते आणि ती बॉटल प्रियाच्या रूममध्ये दिसल्यावरती सायली विचार करते की काहीतरी गडबड आहे. औषधांच्या दोन तरी बॉटल्या आणल्या नव्हत्या, औषधाची बॉटल तर फक्त एकच होती, मग ती प्रियाकडे कशी काय आली? मग आता हा विचार केल्यानंतर सायली एक युक्ती करते. सायली आता प्रियाच्या रूममधील बॉटल तिथेच ठेवून प्रतिमाच्या रूममध्ये जाऊन ती बॉटल घेऊन श्रद्धा डॉक्टरांकडे जाते. आता त्या गोळ्या त्यांना दाखवल्यानंतर श्रद्धा डॉक्टर म्हणतात की हे बघ सायली, मला असं वाटतंय की ही बॉटल योग्य आहे, परंतु त्यामधील आतील ज्या गोळ्या आहेत ना त्यामध्ये काहीतरी बदल आहे वाटतं. तेव्हा सायली म्हणते की मी तुम्हाला सांगेन, परंतु तुम्हाला खरं नाही वाटणार. मला ना या गोळ्यांची सेम बॉटल तन्वीच्या रूममध्ये दिसली. काय कनेक्शन आहे हे मला काही कळनाच झालंय आणि मी कुणावरती संशयही घेऊ शकत नाही, पण काहीतरी घडलंय की जी गोष्ट मला कळत नाहीये. तेव्हा श्रद्धा डॉक्टर म्हणतात, खरं सांगू का, मला सुद्धा या सर्वांमध्ये तिचं वागणं पटलेलं नाहीये. ती जे काही वागलं आहे तिला तिच्या आईबद्दल प्रेम, आपुलकी, माया हे आहे असं मला वाटत नाही. त्यामुळे मला असं वाटतंय की त्या गोळ्यांची जबाबदारी आता तू पुन्हा घ्यावीस. मी रविराजांशी बोलते. असं म्हटल्यावरती आता श्रद्धा त्यानंतर रविराजांची भेट घेते आणि ती रविराजांना सांगायला लागते की हे बघ रविराज, तुझ्याकडे मी गोळ्यांची जबाबदारी सोपवली आहे. खरं सांगायचं झालं तर या सगळ्यांमध्ये तुझी मुलगी खूप हायपर आहे. तेव्हा प्रिया म्हणते, तुम्हाला काय म्हणायचंय, मी माझ्या आईच्या गोळ्या चुकीच्या दिल्या का? यावरती श्रद्धा डॉक्टर म्हणतात, 100%, कारण या सगळ्यांमध्ये मी ज्या गोळ्या दिल्या होत्या ना, त्या गोळ्या जर का त्यांनी घेतल्या तर मग त्यांची वाचा अधिक स्पष्ट निखळ व्हायला हवी होती. त्या सगळं व्यवस्थित बोलायला पाहिजे होत्या, पण इथे तर वेगळंच होऊन बसलंय आणि तू प्रतिमाला त्रास देण्याचा प्रयत्न केलास. मला असं वाटतंय की तू गोळ्यांच्या देण्यामध्ये सुद्धा हलगर्जीपणा केला आहेस. सायली म्हणत असते, या प्रियानेच या गोळ्या बदलल्या असतील, तिचं आजकालचं वागणं मला योग्य वाटत नाहीये. तेव्हा प्रिया म्हणते, सायली तू या गोळ्यांची जबाबदारी तुझ्याकडे घेण्यासाठी त्या गोळ्या आणि ती बॉटल बदलली असेल. त्यावरती सायली सांगते, मला असं करायची काहीही गरज नाहीये. तेव्हा श्रद्धा डॉक्टर म्हणतात, हे बघ रविराज, तुला जर तुझ्या पत्नीची काळजी असेल तर तू या गोळ्यांची जबाबदारी सायलीवरती दे, कारण ती तुझी मुलगी काहीही करू शकते. त्या दिवशी प्रतिमाला जो त्रास झाला तो तिच्यामुळेच झाला. यावरती रविराज म्हणतात की सायली, मी तुला सांगतो की सर्व जबाबदारी तू तुझ्यावरती घे. काही बोललं कुणी, काही सुनावलं तरी ती जबाबदारी तू तुझ्यावरती घे. औषध गोळ्यांची जबाबदारी तुझ्याकडे असेल, तू त्या लॉकरमध्ये ठेव आणि योग्य वेळेत प्रतिमाला देत जा. असं म्हटल्यावरती सायली प्रतिमाची जबाबदारी स्वतःवरती घेते. तर तिथे प्रियाचा डाव आता तिथेच फसतो. तर आता खरा ट्विस्ट पुढेच असतो. तर सायली प्रतिमाला गोळ्या द्यायला लागल्यावरती प्रतिमाच्या तोंडून थोडे थोडे शब्द फुटायला लागतात. सायली म्हणते, बहुतेक हाच गोळ्यांचा परिणाम आहे ज्यामुळे प्रतिमा त्यांचे शब्द फुटत नव्हते. तर आता त्यानंतर सायली लगेचच गोळ्यांचा ताबा घेते. तर आता अर्जुन प्रियाचं सत्य सगळ्यांसमोर आणण्यासाठी आणि त्याने हातामध्ये खूप मोठी जबाबदारी घेतलेली असते. तर आता अर्जुनने सर्वांना म्हणलेलं असतं की प्रतिमा त्यांची मेमरी परत येण्यासाठी आपण आता ट्रूथ डेअर खेळूयात. असं म्हणत आता ट्रूथ डेअरचा खेळ सुरू होतो. हा खेळ सुरू झाल्यानंतर अर्जुन आता सांगायला लागतो की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला ही करायची आहे की या सगळ्यांमध्ये आपण मिळून एक गेम खेळायचा.
ज्याच्याकडे बॉटलचं तोंड येईल त्याने काहीतरी विचारायचं आहे आणि बॉटलचे बूड ज्याच्याकडे येईल त्याने ते करायचं आहे. तर आता एक एक जण झाल्यानंतर अर्जुनकडे आता बॉटलचं टोक येतं आणि त्या बॉटलचं बूड असतं ते म्हणजे प्रियाकडे. एक एक करत अर्जुन आता सगळ्या कथा तिला सांगायला लागतो. अर्जुन आता तिला म्हणत असतो की हात डोक्यावरती घे, हात डोक्यावर घेऊन आता पाय पुढे घे. अर्जुन जसजसं सांगल तसतसं प्रिया करत असते. प्रिया डोक्याला हात लावून पाय पुढे केलेले असतात. तेव्हा तिथे प्रिया आता तिचा उजवा पाय समोर करते तेव्हाच तिच्या समोर असते ती म्हणजे प्रतिमा. आणि पाय समोर केल्यावरती तिच्या पायाचा जो तळवा असतो तो प्रतिमाच्या दिशेने येतो आणि प्रतिमा तिच्या उजव्या पायाचा तळवा पाहते. ॲक्च्युली प्रतिमाला माहीत नसतं की तुळशीपात्राची खून तन्वी वगैरे तिला काही माहीत नसतं. पण ज्या वेळेला अर्जुन हा मुद्दा काढणार असतो त्यावेळेला प्रतिमा या मुद्द्याला उचलून धरणार असते. तिकडे चैतन्य पाहतो की प्रियाच्या पायावरती तुळशीपात्राची खून नाहीये आणि प्रतिमासुद्धा पाहते आणि चैतन्यही पाहतो. असं झाल्यावरती प्रिया आता तिचा ट्रूथ डेअरचा गेम पूर्ण करते. तिला एका गोष्टीची खबर नसते की तिचा उजवा पाय हा दोन व्यक्तींनी पाहिला आहे. तर हा प्लॅन अर्जुन आणि चैतन्यचा असतो. अर्जुनने जाणून बुजून तिला पाय पुढे करायला सांगितलेला असतो आणि चैतन्यने तुळशीपत्राची खूण आहे की नाही हे पाहिलेलं असतं. तर इकडे अर्जुन चैतन्यला म्हणत असतो की काय झालं चैतन्य? चैतन्य म्हणतो मी तेच सांगतोय, तिच्या उजव्या पायावरती काहीही नाहीये. अर्जुन म्हणतो येस, मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, म्हणजे ही तन्वी नाहीये. तर आता अर्जुनला आणि चैतन्याला कन्फर्म झालेलं असतं की प्रिया ही खरी तन्वी नाहीये. पण घरच्यांकडे अशा पद्धतीने आणायला पाहिजे जेणेकरून कुणालाही आपल्यावरती संशय यायला नको की या सगळ्यामध्ये आपण तिला मुद्दाम अडकवण्याचा प्रयत्न करतोय. तर आता त्यानंतर काय प्लॅन करायचा याच्यावरती ते दोघेजण विचार करतात. अर्जुन म्हणतो आता या सगळ्यांमध्ये तिचा खरा चेहरा सर्वांसमोर आणण्यासाठी तिला इथून कुठेही जाऊ द्यायचं नाहीये. चैतन्य म्हणतो हो, आता आपण तिला कुठेही जाऊ द्यायचं नाहीये. तर आता त्यानंतर अर्जुन पुढची योजना करतो. तर आता प्रियाला समोर उभं केलं जातं आणि ट्रूथ डेअरचा खेळ खऱ्या अर्थाने सुरू होतो. अर्जुन म्हणत असतो खेळ आणखीनही संपलेला नाहीये, तन्वी सगळ्यांसमोर उभी राहील आणि ती तिचा उजवा पाय सगळ्यांसमोर करेल. तिथे प्रिया आता गडबडते आणि तिथे चैतन्य सांगायला लागतो की तन्वी माझ्या बाजूला बसली होती आणि ट्रूथ डेअर खेळताना मी तिचा उजवा पाय पाहिलेला आहे. यावरती प्रिया सांगायला लागते चैतन्य तुला काय म्हणायचंय? यावरती सगळ्यांनाच धक्का बसतो. सायली म्हणायला लागते चैतन्य भाऊजी तुम्ही असं का बोलायला लागले आहात?
प्रिया म्हणते, तुम्हाला या सगळ्यांमध्ये काय म्हणायचंय? तिथे रविराज म्हणतात, तुमचं काय चाललंय, मला काही सांगसाल का? तुम्ही प्रियाच्या उजव्या पायावरती का आलात? तिथे पूर्णाजी म्हणते की तिच्या उजव्या पायावरती तर तुळशीपात्र आहे. चैतन्य म्हणतो, मी तुम्हाला तेच सांगतोय, तिच्या उजव्या पायावरती तुळशीपात्र नाहीये. रविराज म्हणतात, चैतन्य तू हा मुद्दा आत्ता का काढलास? चैतन्य म्हणतो, मी जेव्हा बाजूला बसलो होतो ना त्याच्या थोड्या वेळाआधीच मला समजलं होतं की तिच्या उजव्या पायावरती तुळशीपात्र आहे, पण ते तुळशीपात्र मला दिसलंच नाही ना. यावरती सायली विचार करते की तुळशीपात्र हे तिच्या पायावरती असणं हे शक्यच नाही आणि तुळशीपात्र तर तिच्या पायावरती कसं काय असेल? तुळशीपात्र तर माझ्या पायावरती आहे, प्रियाचा पाय आधीपासून रिकामा आहे. तोपर्यंत प्रतिमाची वाचा परत आलेली असते. ती म्हणते, तुळशीपात्र? ज्यावेळी ट्रूथ अँड डेअरचा खेळ चालू होता तेव्हा प्रियाने पाय समोर केल्यावरती तेव्हा मी पाहिलं तिचा पाय कोरा आहे, तुळशीपात्राची खून तर नाहीये. चैतन्यसुद्धा खूप मोठा स्फोट करतो आणि तो म्हणतो, हो प्रतिमा त्या बरोबर बोलताय. सायली म्हणते, तुळशीपात्राचं सत्य काय आहे? अर्जुन म्हणतो, तन्वी छोटी होती तेव्हा तिच्या पायावरती तुळशीपात्र होतं. ही प्रिया म्हणजेच तन्वी पायावरती तुळशीपात्र घेऊन आली होती, पण आता ते काही तिच्या पायावरती नाहीये. तेव्हा प्रतिमा म्हणते, तुळशीपात्र तर हिच्या पायावरती आहे. तिथे सायली म्हणते, हो. तिथे आता सर्वांना धक्का बसतो. रविराज म्हणतात, हे सगळं काय चाललंय? सायली म्हणते, लहानपणापासून माझ्या पायावरती तुळशीपात्र आहे. प्रतिमा म्हणते, ज्यावेळी आपण गेम खेळत होतो तेव्हा मी दोघींचे पाय पाहिले होते. मी प्रियाचा पाय पाहिला, तिने समोर केला होता तर तिच्या पायावरती तुळशीपात्राची खूण नव्हती आणि सायलीने पाय समोर केल्यावरती मी तिचा पाय एकदम पाहिला तर तिच्या पायावरती तुळशीपात्राची खूण होती आणि ती आहे. प्रतिमा म्हणत असते, मी स्वतःच्या डोळ्यांनी त्या गोष्टी पाहिल्या आहेत. तेव्हा रविराज म्हणतात, प्रिया तुळशीपात्र दाखव. तेव्हा प्रिया म्हणत असते, बाबा तुमचा माझ्यावरती विश्वास नाही का? रविराज म्हणतात, विश्वास अविश्वास नाही, तू तुळशीपात्राची खूण दाखव. आणि रविराज आता प्रियाजवळ येतात आणि तिचा पाय पाहतात आणि पाय पाहिल्यावरती ते फाटकन प्रियाच्या थोबाडीत देत म्हणतात की तू कोण आहेस ग आणि तू आमच्यासोबत काय गेम खेळतेस? तुझ्या पायावरती तू तुळशीपात्र दाखवलं होतंस, आता ते कुठे आहे? लवकर दाखव तुळशीपात्र कुठे आहे, कुठे गेलं? कोण आहेस तू, तुला कुणी पाठवलंय? असे एक ना 100 प्रश्न रविराज प्रियाला विचारत असतात. तिथे प्रियाचा गेम हा ओव्हर झालेला असतो आणि सायलीच्या पायावरील जन्मखूण पाहून सायलीच खरी तन्वी आहे या सत्याचा उलगडा झालेला असतो आणि सायलीची जन्मखूण ही प्रतिमाने पाहिल्यामुळे खूप मोठा स्फोट झालेला असतो. एकाच वेळी आता प्रतिमाने सायलीचा पाय आणि प्रियाचा पाय पाहिल्यामुळे आता रविराजांनी जबरदस्त चापट देत प्रियाला चांगलंच सुनावलेलं असतं आणि तिचा गेम ओव्हर केलेला.